सगुणातील ईश्वर आई. आईची महती सांगणाऱ्या katha. लेखक-संपत गायकवाड. आजची katha अश्शी असते आई. सह्याद्रीच्या कडेकपारीत वसलेलं एक गाव. गाव कसलं? दहा बारा झोपडीवजा घरांची एक छोटीशी वस्तीच ती. डोंगरातून लाकूडफाटा गोळा करून शेजारच्या गावात बाजारात विकून गुजराण करणारी माणसं त्या वस्तीत राहायची. त्यापैकीच एका झोपडीत सखू आणि तिचा मुलगा यशवंता राहायचे. सखू आता म्हातारी झाली होती. ऐन तारुण्यात लाकडे तोडून त्यांच्या मोळ्या बांधून विकायची. मिळेल त्या तुटपुंज्या पैशावर चिमुकला संसार चालवत होती ती. आता तारुण्यातील ती उमेद राहिली नव्हती. हातपाय चालत नव्हते. त्यामुळं घराचा भार तारुण्यात पदार्पण केलेल्या यशवंताच्या खांद्यावर पडला होता. त्याचं लग्न झालं, एक मुलगा झाला. आता यशवंताही दिवसभर उन्हातान्हात काम करून घाम गाळून लाकडे तोडायचा, लाकडे फोडायचा, मोळ्या बांधून बाजारात विकायचा. आपल्या छोट्याशा संसाराचा गाडा चालवायचा. म्हातारी सखू सुनेला घरकामात मदत करायची. एके दिवशी अंगापिंडाने भरलेला यशवंता रखरखत्या उन्हात कुऱ्हाडीने लाकडे फोडत होता. त्याच्या अंगातून घामाच्या धारा वाहत होत्या. जवळच त्याची म्हातारी आई सखू आपल्या मुलाकडं कौतुकानं पाहत होती. सूर्य माथ्यावर आला होता. बराच वेळ चाललेलं मुलाचं काम थांबण्याची ती वाट पाहत होती. पण यशवंता मात्र थांबण्याचं नाव घेत नव्हता. तशी सखू म्हणाली, अरे ऊन वाढलंय, तुझ्या अंगातून घामाच्या धारा वाहतायत, चक्कर येऊन पडशील ना, बंद कर लाकडं फोडायचं. ऊन खाली झाल्यावर पुन्हा फोड काय फोडायची ती. सखूच्या मुखातून मातेची ममताच बोलत होती जणू. यशवंताला मात्र आईचा त्या बोलण्याची तमा नव्हती. मला काय धाड भरली आहे चक्कर यायला, लाकडं संपवूनच घेतो, तो सहज बोलला. मुलगा ऐकत नाही, काम थांबवत नाही हे बघून ती आई अस्वस्थ झाली होती, कासावीस झाली होती. मुलापुढं तिचं काही एक चाललं नाही. ती लगबगीनं उठली आणि यशवंताच्या तान्ह्या मुलाला गुपचूप घरातून उचलून आणलं. त्या रणरणत्या उन्हात ठेवलं आणि बसली जाऊन चौकटीजवळ. ते तान्हुलं मूल उन्हाच्या चटक्यानं जीवाच्या आकांतानं किंचाळायला लागलं. ते रडणं ऐकून यशवंता पटकन आपल्या हातातली कुऱ्हाड बाजूला फेकून पुढे आला आणि त्या आपल्या मुलाला उचलून घेऊन जाता जाता सावलीत बसलेल्या आपल्या आईवर खेकसला. अगं आई, तू म्हातारी झालीस, तुला काय कळतं का? तू सावलीत बसलीस आणि माझं पोर उन्हात रडतंय, त्याला घेता आलं नाही? अक्कल काय घाण ठेवलीस काय?
बिचारी आई सखू काहीच बोलली नाही. यशवंत हातपाय धुवून जेवायला बसला तशी सखू म्हणाली, अरे कधीपासून तुला काम बंद कर आणि सावलीत ये म्हणून ओरडत होते, तरी तू आला नाहीस. मग मीच तुझ्या मुलाला उचलून उन्हात ठेवलं. त्याला रडताना पाहिल्यावर मात्र पटकन उचलून घेऊन घरात आणलंस. तू त्याचा बाप ना. पोटचं मूल उन्हात भाजताना बघून तुला सहन झालं नाही. मी तुझी आई म्हातारी झाले म्हणून काय झालं? माया आटली नाही माझी. मी तरुण असते, मनगटात ताकद असती तर तू ऐकत नाहीस म्हणून तुलाही कुऱ्हाडीसकट उचलून घरात घेऊन गेले असते. तू काम थांबवावंस, सावलीत यावंस म्हणून मुद्दामच मी तसं केलं. आता तरी तुला आईची माया कळली का? मूल मोठं झालं की ते आपल्या आईला चांगलं ओळखतं असं म्हटलं जात असलं तरी ते तिची माया जाणतंच असं नाही. म्हणूनच गरज आहे ती आईतल्या मातृत्वाला जाणण्याची. धन्यवाद.